पण आता तुम्ही स्वतःला एवढ्या करणार आहोत तुमच्यावर थुकत नाहीत आम्ही आधी आम्ही नाव बी घेत नाही तुमच्या तोंडवर कसले तुम्ही काय अरे तूच फक्त मराठी शिकतदारी करणार आहे हे सगळं देवेंद्र फडणवीस घडून आणते देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला कशामुळे संभाडी आहेत किती घोटाळा केलेला आहे तुम्ही चल जा कर तुला काय करायचं चल एवढा मगरूर एवढी मस्ती आहे का तो ऍडव्होकेट तो ऍडव्होकेट एकच भूत घुसलाय नुसतं देवेंद्र फडणवीस आणि सत्ता अरे तूच फक्त मराठीशी गद्दारी करणार आहे निवडक भाजपाच्या आम्ही काही पाडतो का नाही काही शब्द वापरतो मी बघ पाडतो का नाही आणि काय एकोणाशी आजाराने निवडून आलेला देवेंद्र फडणवीस काय ये माजूर येत राहतो मी किती अंगात मस्ती सत्तेची माजुरापणा असा बरं हां किती माजुरापणा असला पाहिजे म्हणजे त्या मुलीच्या डोळ्यातल्या त्या विद्यार्थिनीच्या लेकराच्या डोळ्यातल्या आसुराला तू भक्क भक्कम मग काय भंपकपणा मानायला लागला म्हणजे तो अपमान करायला लागला मराठीच्या जातीचा आणि दरेकरचं तर नाव नव्हतं घेतलं ते आम्ही दरेकर भाऊ म्हणतो ते दुसरा लाड भाऊ म्हणतो आणि तुम्हाला कधी बोलतो आम्ही तुम्ही आम्हाला बोलल्यावर आधी नाही तुमच्यावर थुकत नाहीत आम्ही थुकत सुद्धा नाहीत आधी आम्ही नावं बी घेत नाहीत तुमच्या तोंडावर कसली आहेत तुम्ही काय आहेत आम्ही आम्हाला बोलल्यावर माझ्या जातीला बोलल्यावर बोलतो आता तुकडे पडले बरं दरेकर तुम्ही समाजाच्या नजरेतून तुम्ही आता उघडं पडे तुम्ही एका लेकराच्या डोळ्यातल्या आलेला पाण्याचा अपमान केला तातीत सुद्धा काही सूर्याजी पिसाळ असतात गद्दार असतात हे बरं झालं आता उघडं पड तो अभियान चालवायला लागला परत जे नाही ते खोटं बोलायला फडणवीसांची बाजू घ्यायला फडणवीस आम्ही सांगितलं ना बार बार शत्रू नाही तुम्ही आरक्षण द्या ना मला राजकारण करायचं नाही तो म्हणला हे राजकारण करायला लागलाय नांगेच्या डोक्यात राजकारणाचं हा हा भूत बसलं मी किती बारा सांगितलं दरेकर की मला राजकारण करायचं नाही माझ्या समाजाला करायचं नाही आमचं ठरलेलं आरक्षण द्या असं कम नाही म्हणलं दरेकर की देवेंद्र फडणवीस राजकारण करायला आहे का नाही बरं असं म्हणले कारण दहा महिने झालेत दरेकर डोळे आहेत का उघडे उघडा पाणी मारा समुद्राचा त्याच्यावर स्वतःला लई शाणं समजायला नाही एक आमदारकीसाठी एक आमदारकी मिळायची त्याच्यासाठी हे भाजप पक्षाला माहिती आहे काही कामाचं नाही ह्याच कामाचं आहे फक्त मराठ्यांचे क्रांती मोर्चे बंद पाडणे ठोक मोर्चे बंद पाडणे मराठ्याचं आंदोलन बंद पाडणे मनोज जरांगेवर बदनाम करायसाठी सोडणे एवढ्याच कामाचं आहे हे भाजपने बोल केलेलं आहे एवढ्याच कामाचं आहे ती तमाशात मावशी नसते का बिगरांना ठेवली निबळ दे तसंच ती कॅकताडात बाबू का बेगर कामाचा नुसताच सरळ दिसतो ती जर आवताच्या दांडीला कामाला येत नाही आणि कशाला येत नाही ते बोगस असतं ती तुम्ही आधी बोललात तेव्हा मी बोललो माहीतळ माझ्या जातीसाठी काय करणार आहे तू अभि अभियान मला माहिती आहे मला आत्ताच माहिती आहे था तुम्हाला बदनाम करणार आहे चल तुम्हाला माहिती आहे तू मला खोटे नाटे हिडिओ टाकणार आहे मला माहिती आहे तू काय करणार आहे हां तर कोणाकोणाला हाता खायला धरलंय तेही मला माहिती किती जणाला आमच्या लोकल तर प्रेस घ्यायला लावलेत हे मला माहिती चल जाय कर तुला काय करायचं चल चल मी जातीसाठी मारायला तयारी काय म्हणणार तो देवेंद्र फळवीसला वाचायला लागला आणि त्या पुरीला तिथं डोळ्यात पाणी आलं तर तिला म्हणतो भंपक पण आहे हां एवढा मगरूर एवढी मस्ती आहे का तो ॲडवोक्यात राजकारणाची सत्तेची काय वाटतं तुला तुलाही शान आहे आणि तो क्रांती मोर्चापासून तुला तो सगळं माहिती आहे जरी आम्ही त्यावेळेस पुढच्या तोंडाला नव्हतो काही जण होते तरी आम्हाला सांगत होतो तू काय करतो आणि तुला पाच सात जोडीदार आहेत क्रांती मोर्चा टायमाला तू दहा बारा जण येतात महायचं तुमचे सहा सात जण आहेत ती मी मला माहिती आहे तू काय काय करतो दे परत त्याला सन्मानानं बोलायला आदरानं बोलायला समोरच्या तसं बोलावं लागतं तेव्हा सन्मान मिळतो तो ॲडवोकेट एकच घुसला घुसलाय नुसतं देवेंद्र फडणवीस आणि सत्ता कशी सत्ता येईल तुला माहिती आहे का वेळ आल्यावर आम्ही काय करत असतो हा एखाद वेळेस शिंदेचे निवडून देतेन मराठी पवारांचे देतेन महाविकास आघाडी देते, देते, देते नुसते तो आहे तो हेच पाडी देईन हा आणि तो आहे आत्ताच तुमच्याच बैठकीत ठरलंय पंढरपूरच्या बी आणि त्या दिवशी मुंबई झालेली बी पंढरपूरला एक बैठक झाली तुमची एका नेत्याच्या घरी हां तिथंच सांगितलं की एकोण एकोणऐंशीचा सुपडा सापच आहे आपल्या आमदाराचा तुमच्याच नेत्याने तुमच्याच लोकांना सांगितलंय आणि बैठकीत बी सांगितलंय मुंबईच्या बी बघ तुला किती वाट वाईट वाटत असताना आता मी हे शब्द काढलेले कारण तुला वाटत असताना आमच्या बैठकीतला याला कस कामा झालं अरे तूच फक्त मराठीशी गद्दारी करणार आहे बाकीचे ती दब असणारे मराठ्यांशी इमानदारी करायला लागलेत आता तूच तेवढा गद्दार तू आहे आणि तो आहे सगळं दोन चार येत का ते तुला जातीचं देणं घेणं नाही त्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलेलं देणं घेणं नाही किती ॲडमिशन नव्हतं बाहेर पड याचं देणं घेणं नाही आरक्षण नाही मिळेल तरी देणं घेणं नाही तुझे अभियान आहे ना, ना मराठ्यांची जात संपवायला आहे मराठ्यांचे विद्यार्थी संपवायला आहे आणि मी आंदोलनापासून ला लांब जावा म्हणून आहे हे मला माहिती आहे हिल तू या हातात हिले दिसापासून दिले पण तुला करायचं नव्हतं तू आता करशी आणि कर जाय चल चल जाय तू बघ तू यामुळं काय वाटळ होतंय तू बघ आता दरेकर कर तो ह्यामुळं काय वाटलं होतं तू फक्त बघ पुढा आता हां निवडक भाजपाचे आम्ही काही पाडतो का नाहीत काही शब्द वापरतो मी बघ पाडतो ना ना की नाही आणि काय एकोणाशी आजारण निवडून आलेला देवेंद्र फडणवीस हां मतांना नाही आलेला तो ह्यामुळं त्याला मुंटकीवर पटाकी देणं मराठी द्या ना ठेव हां हा। बघ टाकतात का नाही तू किती डाव करणार आहे तू कितीक डाव करणार आहे वेळ आली ना भाजपातली काहीचा सोपडा साफ करणार मराठ्याच्या विरोधात बोलणाराचं आणि जे असल्या बिंड्रा बी तो यासारखे आता तू मागून गेलेला आहे त्यामुळे तो काय पडायचं घेणं देणं नाही कारण तू दडी डाडी तो विधान परिषदन जाण्यासाठी त्यामुळे तो हा काय मतदारसंघच नाही तुम्ही बोलणार सगळे इकडून गेलेले आहेत आणि जे पटांगणार ना तुमच्या ना तुम्ही सत्तर ऐंशी सुट्ट्या पाडणार देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो तुम्ही अंगावर नका घालू तुम्हाला त्याविषयी सांगितलं होतं मराठ्यांचे लोक माझ्या अंगावर नका घालू मराठीची जात माहीत संपू नका याच्यात भाजपमधल्या सुद्धा तोटा होत भाजपमधल्या मराठ्यांचे पोरंसुद्धा शिकत आहेत ते बी नोकरीला जात आहेत भाजपमधल्या मराठ्यांच्या सुद्धा त्रास भाजपमधल्या बऱ्याचशा लोकांना त्रास त्रासे काय उपयोगी असं म्हणायला लागलेत काल माहिती आहे दरेकर बोलल्यापासून कालपासून किती भाजपचे मॅसेज येत दाखायचे का आले नाही का ते आणखी तुम्हाला मॅसेजच दाखवतो आता मी भाजपचा आहे असं लिहिलेलं आहे पुरं मन उठलं भाजपपासून आमचं दरेकर बोलल्यापासून आमच्या लेकराच्या डोळ्यातले पाणी दिसा नाही याला मी भाजपचा पदाधिकारी आहे काय म्हणतात मी कट्टर कार्यकर्ता आहे काही काय म्हणतात भाजपमधला मी आर एस एसचा कट्टर कार्यकर्ता मी मॅसेज दाखवतो पण ते आले नाहीत वाटतं आम्हाला मॅसेज टाकलेत लोकांना असं वाटतं आहे की आपली जात हे संपवायला निघाले की काय देवेंद्र फडणवीस या दरेकरच्या माध्यमातून मी पुरावे दाखवतो प्रत्येक वेळेस असं नाही बोलत हां राजकारण नाही करत राजकारण करायचं नाही म्हणून तर मग तो आमचं आम्हाला आरक्षण द्या मला माझ्या समाजात राजकारणात जायचं इतके भयानक मेसेज आलेत की ते भाजपने जर स्वतः वाचले तर त्यांना वाटत शंभर टक्के आपले लोक चुकीचा पाऊल टाकायला लागले शंभर टक्के काल दरेकरपासून दरेकर बोलल्यापासून काल तर पुरं वातावरण बिथारलं भाजपमधल्या मराठ्यात पुर काल इथं मोठमोठाले दोन नेते होते भाजपचे काल दोन मोठ आले किती असं करत होते नाही कळायचं दरे करत तुला तो फक्त तोही आमदारकी दिसतील तो देवेंद्र फडणवीस दिसतो मला तोही आमदारकी दिसत नाही तोही सत्ता दिसत नाही तो देवेंद्र फडणवीस दिसत नाही मला दिसतो मग मराठा समाज आणि मराठा समाजाच्या लेकराच्या वेदना यासाठी हो पाठ्यही दबासलेला आहे काय बदनाम करणारे तुम्हाला तू नुसतं बदनाम करून दाखव आणि ते बदनाम करू लागणारे बघ त्यांना समाजाला सामोरं जायचं लक्षात राहू दे तुझ्यामुळे तू किती घरं मारणारेस मराठ्यांच्या गोरगरिबाचे विद्यार्थी मारणारेस मराठा समाज तू दरेकर मारणार आहे आंदोलन बंद पडल्यामुळं पाडणाऱ्यांचे घर तुझ्यामुळं उजाडणार आहे इतका कुविचारी तो माणूस कधीच होणार नाही तो जास्त अन्न आता ना मला आधी वाटत मोठ्याले मराठ्यांच्या घर गर, घराने सगळ्या पक्षात येत ते राहिले पाहिजेत पण इतके बधिर डोक्याचे घराने सुद्धा असतात राजकारणात मराठीचे हे पहिल्यांदा काल मराठ्यांना बघायला मिळालं म्हणून भाजपमधला शेतकरी काम करणारा की जो येडा झालेला आहे भाजपसाठी येडा जो इतके चिखलात काम करतो तो कालपासून असे टोपी डोक्यातले आपरायला काय भाजपाचा नेता ना आपल्याला एकरा काय बोलतो टोपी आपटायला डोक्यातली दरेकर अर्थ समजून घे तुला नाही कळायचा अर्थ याचा अर्थ काय होतो टोपी आपटी ना म्हणजे आमच्याकडं टोपीला पटक्याला लई किंमत हे मराठ्यात मराठ्याचा रक्ताचा आहे तू टोपीला पटक्याला लय किंमत हे एका नेत्यानं दुसऱ्या नेत्याविरोधात टोपी काढली होती त्याला पाडूस तर टोपी घालणार नाही मानला होता आणि नव्हतीच घातली त्यांनी पाळड्यावर घातली होती किंमत कळली की टोपीची टोपी, टोपी आपलेली त्यांनी बांधावर की माझ्या मुलीला ले मराठ्यांच्या लेकराला मराठा जातीला देवेंद्र फडणवीससाठी दरेकर काय बोलतोय मी उभा आयुष्य भाजपचा आहे आणि आमच्या लेकराची ही किंमत करायला का भाजप ही ती माणूस म्हणाला तुमचे लोक सांगतोय मी तुम्हाला तुमचे कट्टर आयुष्य भर असणारे काय मॅसेज येत तर गोंग डोकं गुंग झालं गुंग गुं। आणि ते काल लेकरू गेल्यापासून सांग थरथर कापत होतं म्हणून पडून रावं लागलं मला झोपून <laughs> भाष्यात कळणार ते दरेकरला मी, आ आ का। ता ता का मी काय म्हणतो उठलं की बोल बोललं ते कोणकडे बी आणि बोलणारच आहे तू परत मला माहिती आहे आता आता अभियानच आताच घेतलं म्हणल्यावर काय आता तर काय मला मी फ्रेश आहे आता आनंदी काय करणार आता मला माहिती आहे भियान तू आता घेतलेले तो आधी एकाने घेतलं होतं त्यात तो आहे लु वाटतं काल लयच प्रेशर आलं वाटतं तो भयानक दरेकर साहेबवर प्रचंड प्रेशर आलं वाटतं काल भयानक प्रेशर आलं वाटतं